नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 20 नोव्हेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत कार्तिक अमावस्या. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ 19 नोव्हेंबरला सकाळी 9:43 होणार आहेत आणि समाप्ती 20 नोव्हेंबरला दुपारी 12:16 होणार आहेत. उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहेत. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होते. या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येतात आणि म्हणून या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीला देवांनी वर्ष सुरू केले आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक अमावस्येनंतर सुरू होतो. विष्णू पुराणात या अमावस्येला व्रत, दान, स्नान केल्याने पितृसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करण्याचे देखील खूप जास्त महत्त्व सांगितले जाते. या कार्तिक अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. या दानाचं दुप्पटपटीने फळ प्राप्त होते. तसेच या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, मोक्ष प्राप्त होतो आणि पितरांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. अनेक धार्मिक दृष्टिकोनातून कार्तिक अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार कार्तिक अमावस्येला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवायच्या आहेत, या अमावस्येच्या दिवशी कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने उद्या कार्तिक अमावस्येला हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे.
कारण सांगितल्याप्रमाणे प्रत्येक अमावस्येचं एक विशेष महत्त्व असतं आणि कार्तिक महिना हा अतिशय महत्त्वाचा असून या अमावस्येला सुद्धा तितकंच महत्त्व दिले जाते. आपल्याला हा उपाय उद्या कार्तिक अमावस्येला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजण्याच्या आत तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ज्या घरात हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अमावस्येच्या मुहूर्तावरती आपण लक्ष्मीपूजन करत असतो, त्यामुळे अमावस्येचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि म्हणून जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्या कुटुंबाची घराची भरभराट होत नसेल, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय तुमचा चांगला चालत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरात लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारे सुख, शांती, समृद्धी असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये एकोपा असणे, एक प्रकारचे आनंदाचे, सुखाचे आणि सकारात्मक वातावरण असणंसुद्धा खूप गरजेचं असतं. जेव्हा आपल्या घरामध्ये असं सगळं वातावरण असतं तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असते. आणि म्हणून उद्या कार्तिक अमावस्येला आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या न चुकता करायच्या आहेत. कारण बघा, ज्योतिषशास्त्रानुसार काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात आणि म्हणून उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील वाद विवाद, क्लेश, भांडणे, आजारपण देखील दूर होते आणि आपल्या घराची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. तसेच हा उपाय केल्याने आपल्याला होणारा शत्रूचा त्रास, शत्रुदोष हा देखील नष्ट होतो. आता हा उपाय करण्यासाठी उद्या आपल्याला कार्तिक अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, चिमूटभर काळे तीळ, आणि एक चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, कारण कार्तिक अमावस्येला स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. हे स्नान केल्याने आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती हा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी, थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायचे आहेत आणि हे जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे आपले पूर्वज जे आहे तर ते तृप्त होतात. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो आपल्या पूर्वजांचे स्थान असते आणि म्हणून असे पाणी उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडल्याने पितृ जे आहे तर ते तृप्त होतात आणि आपल्याला पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो सुद्धा राहत नाही. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घराची, मुलांची, पतीची कधीही प्रगती होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने असं पाणी जे आहे तर ते उद्या नक्की आपल्या घराच्या उंबरठ्यावर सकाळी न चुकता शिंपडायचं आहे. कारण कार्तिक अमावस्येला आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. उंबरठ्याच्या आत ते कधीही प्रवेश करत नाही, बाहेरच असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हे जे पाणी आहे तर हे शिंपडायचं आहे. यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते पाणी तुम्हाला व्यवस्थितपणे पुसून काढायचं आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गोमूत्र, थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. तर आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर तो हळदीने तुम्हाला सारवून घ्यायचा आहे, लेपन करायचं आहे. यामुळे घरात नकारात्मकता जी आहे तर ती येत नाही आणि हळद जी आहे तर ती नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. गोमूत्र जे आहे तर त्यामध्ये गंगेचे वास्तव्य आहे आणि हळद ही माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करण्याचं काम करते. म्हणून आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर आपल्याला ओल्या कुंकवाने त्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला एक एक स्वस्तिकसुद्धा काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईनसुद्धा द्यायच्या आहेत आणि मुख्य दरवाजावरती सुद्धा आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढून त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. उंबरठ्याला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून तुम्हाला उंबरठ्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणकेमध्ये मीठ न घालता हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. 4 दिशेला 4 वाती येतील अशा पद्धतीने एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे.
जर तुमच्याकडे मातीची पंती असेल चौमुखी, ती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल किंवा मातीच्याच पंतीमध्ये तुम्ही 4 दिशेला 4 वाती लावू शकता. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि 4 दिशेला 4 वाती लावून तुम्हाला एका प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवून तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो आपल्या घराच्या उंबरठ्यावरती मधोमध ठेवायचा आहे. अगदी अर्धा एक तास हा दिवा प्रज्वलित राहिला तरीसुद्धा चालेल, परंतु असा हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावर हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 4 काळे उडीद जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी टाकली तरीसुद्धा चालेल आणि एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. काळे उडीद, काळे तीळ आणि मोहरी ही नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा, शत्रुत्रास दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात आणि म्हणूनच तांत्रिक क्रियांमध्ये या वस्तूंचा वापर जो आहे तर तो अवश्य केला जातो. आणि अमावस्येचा दिवस जो असतो तर तो नकारात्मकता, नजरबाधा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सगळ्यात प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी वाईट शक्तींचा जो प्रभाव असतो तर तो इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि म्हणून आपण म्हणत असतो की अमावस्येचा दिवस हा वाईट आहे आणि म्हणून आपल्याला हे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी वाटी घ्यायची आहे किंवा मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि अशी ही पंती किंवा वाटी जी आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला ही वाटी ठेवून द्यायची आहे. संपूर्ण दिवसभर ही वाटी तिथेच राहू द्यायची आहे. सायंकाळी 6 वाजल्यानंतर ती वाटी त्याच जागेवरती ठेवून तुम्हाला त्या वाटीमध्ये असणारा जो कापूर आहे तांदळावरती ठेवलेला तर तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना रात्रभर ती वाटी तिथेच तशीच राहू द्या. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ जे असणार आहे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते खाऊन जातात. तर हा जो उपाय आहे तर हा महाशिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय उद्या आपल्याला कार्तिक अमावस्येला जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. असा मुख्य प्रवेशद्वारावरती कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे पवित्र, शुद्ध होते.
होणारा पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो सुद्धा दूर होतो. तसेच पितृ जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच तुम्ही उंबरठ्यावरती जर कणकेचा दिवा लावला असेल तर तो दिवा देखील तुम्हाला त्या दिवशी सायंकाळी किंवा दुसऱ्या दिवशी एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. ते तांदूळ देखील नेऊन टाकायचे आहेत. ते सुद्धा पक्षी, कीटक, मुंग्या येऊन खाऊन जातात आणि आपल्याकडून एक प्रकारचं दान देखील होत असतं आणि कार्तिक अमावस्येला केलेल्या दानाचं आपल्याला दुप्पट पटीने फळं प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल जे आहे तर ते अवश्य अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनिदोषाचा त्रास जो आहे तर तो होत नाही. तुळशी मातेला देखील या दिवशी 11 प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी आपल्याला आपल्या यथाशक्ती दानधर्म जो आहे तर तो नक्की करायचा आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी आपल्या घरामध्ये जे पिण्याचं पाणी असते तर त्या पिण्याच्या भांड्याजवळ आपल्याला एक दिवा जो आहे तर तो नक्की लावायचा आहे. यामुळे आपले पूर्वज जे आहे तर ते प्रसन्न होतात, कारण आपल्या स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ पितरांचे स्थान असते, म्हणून पितृशांतीसाठी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो नक्की लावायचा आहे. दिवा हा तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा कोणत्याही तेलाचा दिवा जो आहे तर तो लावू शकता. तसेच उद्या कार्तिक अमावस्येला आपल्याला गाईला एक गुळाचा खडा आणि एक चपाती जी आहे तर ती अवश्य खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धन धान्य संपत्ती जी आहे तर ती कमी पडत नाही. आपल्या संपत्तीमध्ये अनेक पटीने वाढ होते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी रात्री 6 वाजल्यापासून ते 9:30-10 वाजेपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये 2 कापूर, 2 लवंग, 2 हिरवी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो आवर्जून जाळायचा आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. यामुळे घरात असणारे सर्व दोष, वास्तुदोष, पितृदोष किंवा नजरबाधा यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि घरामध्ये एक सकारात्मक आनंदाचं वातावरण जे आहे तर ते निर्माण होते. तर असे हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या आपल्याला कार्तिक अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.